तुम्हा सर्वांना नमस्कार. मी आहे डॉक्टर Subodh Deshmukh आणि आज मी तुमच्यासोबत अशा समस्येबद्दल बोलणार आहे की जी अनेक लोकांना विशेषतः चाळीशी नंतर खूप त्रासदायक वाटते. होय मित्रांनो, कमरेच्या आजूबाजूला साठलेली चरबी आणि बाहेर आलेलं पोट. आता ही समस्या अनेकांना त्रास देते, पण काळजी करू नका, कारण मी आज तुम्हाला काही सोप्या, प्रभावी आणि शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध पद्धती सांगणार आहे, ज्या पहिल्या दिवसापासूनच तुमचे वजन कमी करण्यासाठी मदत करतील. आणि हो, या पद्धतीमुळं तुम्हाला कुठलीही कमजोरी जाणवणार नाही. तर चला, वेळ न घालवता सुरुवात करूया आणि या सगळ्या टिप्स आपण सविस्तरपणे समजावून घेऊया. हे बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की वय वाढतं तसं तसं आपलं मेटाबॉलिझमसुद्धा थोडंसं स्लो होत असतं, ज्यामुळं आपलं वजन हळूहळू वाढायला लागतं. पण काही लोकांमध्ये वजन वाढण्यासोबतच पोटाभोवती जास्त चरबी जमा होते. याचं प्रमुख कारण असतं तर ते म्हणजे शरीरामध्ये होणारे हॉर्मोन्समधले बदल, चुकीची जीवनशैली आणि अंतर्गत अवयवांभोवती जमा झालेली चरबी. पण लक्षात ठेवा, सकारात्मक बदल करायला कधीही उशीर झालेला नसतो. आता आपण टीप क्रमांक एक बघू की अन्न चावून खा. हे बघा, तुमच्या खाल्लेल्या अन्नाचं पचन तुमच्या तोंडामधूनच सुरू होत असतं. तोंडातील लाळेमध्ये काही एन्झाईम्स असतात जे अन्नातील स्टार्चचं पचन आपल्या तोंडातच सुरू करतात. अन्न जर व्यवस्थित चावून खाल्लं तर पचन सोपं होतं आणि पोटावरचा ताण कमी होतो. हे बघा, आपले आजी आजोबा नेहमीच सांगायचे की तुम्ही तुमच्या आतड्यांवर ते काम देऊ नका की जे काम तुमचे दात करू शकतात. अन्न जर व्यवस्थित चावून खाल्लं ना तर तुम्हाला लवकर पोट भरल्याचा संदेश तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचतो, त्यामुळं तुम्हाला ओव्हर इटिंग टाळता येतं. आता टीप क्रमांक दोन, संतुलित आहार घ्या. वजन कमी करण्यासाठी संतुलित आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. अनेक लोक वजन कमी करण्यासाठी फक्त प्रथिनं किंवा फळं खातात, पण ही योग्य पद्धत नाही आहे. बघा, तुमच्या आहारामध्ये पूर्ण धान्य, प्रथिनं, फायबर, चांगले फॅट्स आणि फळभाज्या यांचा समावेश नक्की असला पाहिजे. याशिवाय चिया सीड्स, लिंबू पाणी, ग्रीन टी यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये करा. विशेषतः स्मूदी पावडर तुमच्या मेटाबॉलिझमला चालना देते, भूक कमी करते आणि पोटाभोवती साठलेली चरबी झपाट्याने कमी करायला मदत करते. आता माझ्या क्लिनिकमध्ये ही स्मूदी पावडर उपलब्ध आहे. आता या समस्येसाठी मी जे काही ही तयार केलेली हे खास हर्बल ड्रिंक आहे बघा. यामध्ये पालक, चुका, चाकवत, आंबाडी, विळ्याचं पान, कढीपत्ता, तुळस, कोथिंबीर, दालचिनी, काळी मिरी आणि सैंधव मीठ या घटकांचा मी समावेश केला आहे. हे जर तुम्ही पाण्यात मिसळून प्यायले तर तुमच्या शरीराला त्याच्यातून पोषण भरपूर मिळतं आणि तुमचं मेटाबॉलिझम सुधारतं आणि वजन कमी व्हायला मात्र याने मदत होते. तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग.
हे बघा, आता इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय की कुठलंही डायटिंग नाही किंवा उपवास नाही, तर हे खाण्याच्या वेळा नियोजित करण्याची एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे. यात तुम्ही संध्याकाळी लवकर जेवण करता आणि सोळा तास उपाशी राहता. त्यामुळं तुमचं मेटाबॉलिझमच्या आरोग्यामध्ये, तुमच्या मेटाबॉलिझममध्ये सुधारणा होते आणि तुम्हाला वजन कमी होतं. काही अभ्यासानुसार तर ही पद्धत तुमचं आयुष्यमान देखील वाढवत असते. आता चौथी महत्त्वाची टीप म्हणजे साखर बंद करा. हे बघा, पांढऱ्या साखरेमध्ये कुठलंही पोषक द्रव्य नसतात, ती फक्त तुम्हाला एम्प्टी कॅलरीज देते, जी तुमचं वजन झपाट्याने वाढवते. म्हणून शक्यतो साखर टाळा. मग साखरेऐवजी तुम्ही गूळ, मध किंवा स्टिविया वापरू शकता. मिठाईची लालसा कमी करण्यासाठी तुम्ही ब्लूबेरी, कॅनबेरी यासारख्या ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. टीप नंबर पाच, तुमच्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी करा. हे बघा, अतिरिक्त मीठ खाल्ल्यामुळं शरीरामध्ये पाणी जमा होतं, ज्यामुळं तुमचं वजन जास्त दिसतं. त्यामुळं तुमच्या आहारामध्ये मीठ नक्की कमी करा. टीप नंबर सहा आणि सात एकाच ह्यात सांगतो, प्रोसेस फूड आणि तळलेले पदार्थ टाळा. प्रोसेस फूड आणि पॅकेज फूडसुद्धा टाळा. तसंच तळलेले पदार्थ खाऊ नका. जर समजा कधीतरी खाण्याची इच्छा जर झाली तर फक्त घरच्या तळलेल्या पदार्थांवरच तुम्ही अवलंबून राहणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या सोप्या टिप्स जर तुम्ही अवलंबल्या तर अगदी पहिल्या दिवसापासूनच तुमच्या शरीरामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील. वजन नक्की कमी होईल, पोटाभोवतीची चरबी कमी होईल आणि तुमचं आरोग्यसुद्धा सुधारणार आहे. फक्त वजन कमी करण्यासाठीच नाही तर या टिप्समुळं तुम्हाला इतर अनेक आजारांपासून सुद्धा बचाव करता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.